ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड. आज दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा वाळकी खुर्द येथे शिक्षण परिषद तसेच निरोप समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदरील कार्यक्रमास केंद्रातील सर्व शिक्षक तसेच सत्कारमूर्ती शिक्षक उपस्थित होते. श्री पारेख सर तसेच सोमवंशी सर यांचा निरोप समारंभ घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सर्व सदस्य, उपाध्यक्ष, सरपंच, इतर प्रतिष्ठित मंडळी, केंद्र प्रमुख, शाळेतील सर्व शिक्षक तसेच सर्व विद्यार्थी उपस्थित होते. याप्रसंगी सत्कारमूर्तींना पुष्पहार तसेच भेटवस्तू देऊन त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. सदरील कार्यक्रमासाठी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री परमेश्वर कदम, सरपंच श्री शिवाजीराव कदम तसेच उपसरपंच श्री साहेबराव आडे, सदस्य श्री भगवान पाटील कदम, अनिल भाऊ लक्षतवाड, केंद्रप्रमुख श्री संदेश चोंडेकर सर, केंद्रीय प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री राठोड सर, शाळेचे सर्व शिक्षक Shri Kamble sir, Sherekar sir, Vansagar sir, Koshatwar sir, Kunturkar madam, Raj Kondhwar madam उपस्थित होते.
2016मध्ये या ठिकाणी माझी अर्धापूर तालुक्यातून या ठिकाणी बदली झाली आणि या ठिकाणी आलो. या ठिकाणी त्यावेळेस आम्ही जवळपास 9 जणांचा स्टाफ होता. Chondekar sir, Kuttewar sir, Dakhole sir, Kadam sir आणि सांगलीकर सर, सोमवंशी सर, वनसागर सर देखील त्यावेळेस होते आणि पुढच्या वर्षी बदलून गेले. अत्यंत हे केंद्र म्हणजे एक छोटंसं घर आहे, सुंदर असं घर आहे आणि या 7 वर्षाच्या काळात अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये दिवस सगळे काही सारखे नसतात, चढ उतार, सुख दुःख हे ते येतच राहते आणि त्या ह्याच्या परिस्थितीमध्ये देखील अत्यंत सुंदर असे दिवस या ठिकाणी गेले. जरी सरांचा वय कमी असेल, चोंडेकर सरांचं, तरी त्यांचा अभ्यास किंवा सगळ्यांना समजून घेण्याची वृत्ती ही फार मोठी म्हणजे देण त्यांना निसर्गतः मिळालेली आहे म्हणायला म्हणलं तरी वावगं नाही. सर्वांना समजून घेणे, वेळप्रसंगी मार्गदर्शन करणे, वेळप्रसंगानुसार शेवटी अधिकारी हा बोलत असतो, माणूस बोलत नसतो, त्याच्यातला अधिकारी बोलत असतो. आणि अत्यंत सुंदर खेळीमेळीच्या वातावरणामध्ये विशेष म्हणजे आपल्या या गावचे गावकरी देखील.
हस हस.
रडायला ते सर चालले म्हणून. सर चालले म्हणून हसत नाही.
श्री सोमवंशी सर यांचा सत्कार करण्यास विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी त्यांचा सन्मान करावा.
सहकारी, उत्तम तंत्रस्नेही शिक्षक, सर्वांच्या तोंडामध्ये श्री सोमवंशी सर यांचा सत्कार करण्यास विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी त्यांचा सन्मान करावा. व्यक्त करतो.
घ्यायला का?